शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण आता इथं तूर पिकामध्ये राऊंडअप घेतलेला आहे. तर आपण राऊंडअप घेतलेला आहे दीडशे मिली आणि पंधरा लिटर पाणी आणि शंभर ग्राम मीठ घेतलेलं आहे. मीठ यासाठी घेतलं की आपण टाकलेलं जे आहे औषधी ही लवकरात लवकर पानानं शोषून घ्यावं, तर त्यासाठी आपण मीठ घेतलेलं आहे आणि पंधरा लिटर पाणी. आता आपण हे सोयाबीन निघालेलं आहे आपलं, तर तुरीमध्ये आंतरपीक असल्यामुळं ते निघाल्यामुळं आता आपण इथं जे गवत आहे ते आपल्याला मारायचं आहे. अर्धा पंप भरल्यानंतर, औषधी टाकल्यानंतर, मीठ टाकल्यानंतर आता अर्धा पंप आपण आता इथं भरणार आहोत. तर हा आता अर्धा पंप आपण भरून घ्यायचा आणि थोडंसं आपल्याला मिठामुळं थोडंसं फेस वगैरे येतो आणि राऊंडअपचा पण फेस बराच होतो. अशा प्रकारे आपण पंप भरून घ्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तणनाशकासाठी आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, कारण स्वच्छ पाणी असल्याशिवाय आपल्याला तणनाशक फवारता येत नाही, नाहीतर त्याचे रिझल्ट आपल्याला मिळत नसतात. तर त्यासाठी स्वच्छ पाणी घ्यायचं, गढूळ पाणी घ्यायचं नाही, कारण तणनाशक हे न्यूट्रिएंट होऊन जाते गढूळ पाण्यामुळं, मग ते कुठलेही काम करत नाही. तर त्यासाठी आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. तर गवत जे आहे असं लांब गवत आहे, कुठं कुठं हे पण अशावालं पण जाडवालं पण आहे, केना पण आहे, वेलं पण आहेत. अशा प्रकारे इथं आपल्याला तुरीच्या बुडापाशी पण आपल्याला गवत बरं दिसत आहे. तर हे सर्व गवत मारण्यासाठी आपल्याला एकमेव राम रामबाण उपाय म्हणजे आपली तूर हे गवत जे आहे अशा प्रकारचं हे पूर्ण आपल्याला मारायचं आहे. तर त्यासाठी आपण इथं बघूया, अशा प्रकारे दोन नोजल किंवा चापटं नोजलही चालते, म्हणजे एकच नोजल पण त्याला दोन छिद्र. तर अशा प्रकारे इथं आणि थोडं हळूहळू घ्यायचं असते, जास्त जोरात घेतलं तर ते मरत नाही. आणि तुरीच्या बुडापर्यंत जरी घेतलं तरीही कुठल्याही प्रकारे आपल्याला तुरीचं नुकसान होत नाही, कारण तुरीचं बुड हे जाड झालेलं आहे आणि राऊंडअपमुळं कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर इफेक्ट पडू शकत नाही. आणि तुरीच्या बुडापर्यंत जे गवत आहे ते पण इथं अशा प्रकारचं जे गवत आहे तुरीच्या बुडापर्यंत हे गवत पूर्ण वाळून जाईल. त्याच्यामुळं आपण दिलेले खतं तुरीला हे पूर्ण मानतील, म्हणजे गवत तण खाणार, तण हे खत खाणार नाही. म्हणजे तण धन जे आपण टाकलेलं असते, ज्याला आपण खत म्हणतो, ते हे खाणार नाही. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे नियोजन इथं करायचं आहे. आणि झाडं कशा प्रकारे दोन नोजलमुळं, दोन छिद्रामुळं सर्व झाडं भिजत आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण राऊंडअपबद्दल नियोजन करायचं आहे.